राज्य मराठी पत्रकार परिषद maharashtra प्रदेश यांच्या वतीने येणाऱ्या 17 व 18 ऑक्टोबर रोजी विदर्भाचे नंदनवन चिखलदरा येथे राज्यस्तरीय पत्रकारांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याकरिता नुकतीच परतवाडा येथे सर्किट हाऊस येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये राज्य मराठी पत्रकार परिषद maharashtra प्रदेशांचे केंद्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे, केंद्रीय सचिव पवन बैस, विदर्भ प्रदेशाध्यक्ष niteshkilledar, जिल्हाध्यक्ष ललित कांबळे, हरीश पुरोहित, अकोला जिल्हा अध्यक्ष लक्ष्मी गावंडे प्रामुख्याने उपस्थित होत्या. या बैठकीमध्ये 2 दिवसीय अधिवेशन आयोजित करण्यात आले असून पत्रकारांच्या समस्या व भविष्यात पत्रकारांच्या कुटुंबियांना नागरी सोसायटीच्या माध्यमातून भविष्यात कशी मदत करण्यात येईल या संदर्भात मधुसूदन कुलथे यांनी आपले विचार मांडलेत. या कार्यक्रमात प्रिंटमीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या वतीने पत्रकारांचे प्रशिक्षण सेशन सुद्धा आयोजित करण्यात येणार आहे. तरी पत्रकारांनी या 2 दिवसीय मेळाव्यामध्ये उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन केंद्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी केले आहे.
त्या कोणी समजू शकत नाही आणि म्हणून जे रूट लेवलवर काम करणारे पत्रकार आहेत त्यांच्या ज्या काही कोणत्या आर्थिक अडचणी असतील त्या आर्थिक अडचणी सोडवण्याचा आणि त्यासोबतच आमच्या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सोबत असलेल्या महिला मंचला एक चांगलं उद्योग समूह उभं करून देण्याचं एक धाडस आम्ही एक करण्याचा प्रयत्न करीत आहोत. यासाठी सगळं पूर्ण maharashtraतून जवळपास 2000 महिला आणि 2000 पत्रकारांचं एक फार मोठं संघटन आम्ही इथं बांधलेलं आहे. त्या निमित्ताने पहिले विदर्भाच्या नंदनवन असलेल्या चिखलदऱ्यात सगळ्यांना निमंत्रित करणार आहे. त्या निमित्ताने आज इथे परतवाडा येथे आमचे विदर्भ अध्यक्ष नितेशजी किल्लेदार आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ललितजी कांबळे यांच्या निमंत्रणावर आज इथं बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीत आपण या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजनबद्ध एक बैठक घेतलेली आहे.